बांगलादेशातील अल्पसंख्याक समाजावर होणारा अत्याचार थांबवावा याकरिता साक्री सकल हिंदू समाजातर्फे दुकाने कडकडीत बंद करत मोर्चा काढून अधिकाऱ्यांना दिले निवेदन. बांगलादेशात हिंदू, बौद्ध, जैन व शीख धर्मांवर अत्याचार होतोय. तिथल्या हिंदू महिलांवर बलात्कार करून त्यांची विकृतपणे हत्या करण्यात येत आहे. मंदिर, बौद्ध विहार तोडण्यात आले तरी या अत्याचार विरोधात केंद्र सरकारने बांगलादेश सरकारवर दबाव टाकून ताबडतोब कडक कारवाई करून तिथल्या हिंदूंना सुरक्षित करावे. येथील हिंदू, बौद्ध, शीख, जैन धर्मियांना CAA कायद्याअंतर्गत भारतात सामावून घ्यावे. भविष्यात भारताची अंतर्गत सुरक्षेसाठी कठोरपणे NRC नियमाची अंमलबजावणी करावी, असे साक्री शहर येथे हनुमान मंदिरात हनुमान चालिसा वाचून सकल हिंदू समाजाने बांगलादेश हिंदू बांधवांवर अत्याचार होत असल्याने तीव्र निषेध करत दुकान कडकडीत बंद करून मोर्चा काढून साक्रीतील अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी जितेंद्र गुरव, साक्री.
मूक मोर्चा काढण्यात आला. जे बांगलादेशामध्ये जे हिंदू राहतात, या हिंदूंच्या घरांवर, हिंदूंच्या मुलींवर, त्या ठिकाणी असलेल्या इस्कॉनचं मंदिर, हिंदूंच्या संतांवर, त्या ठिकाणी बांगलादेशातील जे कोणी मुस्लिम धर्मीय आहे त्यांनी आपल्या हिंदूंवर अनेक प्रकारचे त्या ठिकाणी अत्याचार करत आहे. ज्या ठिकाणी हिंदूंचे घरं आहे त्यांचे घरं तोडले जात आहे. माझ्या हिंदूच्या माय भगिनीवर अत्याचार केला जातो आहे. म्हणून आज सबंध धुळे जिल्ह्यामध्ये आणि सबंध देशामध्ये आणि आज साक्री तालुक्यामध्ये आणि साक्री शहरामध्ये सकल हिंदू समाजातर्फे आम्ही सर्व व्यापारी, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, गोरगरीब सर्व या ठिकाणी सगळ्यांनी मिळून सकल हिंदू समाजातर्फे साक्री शहर बंद आहे. आणि आज जरी आम्ही आता निवेदन देऊ तरी सुद्धा साक्री शहर आज पूर्णपणे संध्याकाळी 7 वाजेपर्यंत पूर्णपणे कडकडीत बंद असेल. आमचे जे प्रतिनिधी आहेत समाजाचे सर्वांनी, व्यापारींनी सगळ्यांना आम्ही विनंती केलेली आहे. आणि आज आम्ही तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन देतो आहे की येणाऱ्या काळात बांगलादेशातील हिंदूंवरचा अत्याचार थांबवला नाही तर साक्री तालुका आणि आम्ही सगळे मिळून याच्यापेक्षा तीव्र निषेध करू, एवढंच आमचं म्हणणं आहे.